लोकप्रश्न न्यूज 24 फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ भेंडवळच्या घटमांडणीचा अंदाज जाहीर पाऊस आणि शेती पिकाबाबत केलं मोठं भाकीत बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामो तालुक्यातील भेंडवळ हे गाव घटमांडणी परंपरेसाठी संपूर्ण राज्यभरात प्रसिद्ध आहे याच घटमांडलेला भेंडवळचं भाकीत असंही म्हणतात दरवर्षी राज्यातील शेतकरी भेंडवळच्या भविष्यवाणीची आतुरतेने वाट पाहतात आज शनिवारी पहाटे सहा वाजता भेंडवळची घटमांडणी करण्यात आली चंद्रभाण महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांच्या हस्ते ही घटमांडणी करण्यात आली यानंतर घटमांडणीतील भाकीत वर्तवण्यात आला आहे यंदा देशाचा राजा कायम राहील चांगला पाऊस होईल खरीप पिके साधारण राहतील रब्बी हंगामातील गहू पीक सर्वात चांगलं राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांनी यंदाची भेंडवळची भविष्यवाणी जाहीर केली त्यानुसार यंदाचे वर्ष शेतकऱ्यांसाठी चांगले जाणार आहे भेंडवळच्या भविष्यवाणीनुसार यंदा जून महिन्यात राज्यात कमी पाऊस असेल जुलैमध्ये चांगला पाऊस होईल ऑगस्ट महिन्यात पावसाचा जोर वाढेल सप्टेंबर महिन्यात अवकाळीसारखा पाऊस होईल एवढेच नव्हे तर राज्यात अतिवृष्टी होण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे यावर्षी खरीपिके साधारण राहील त्यात करडी मटकी मसूर तूर बाजरी हरभरा मूग उडीद ही पिके साधारण येतील त्यानंतर या पिकावर रोगराईचा प्रभाव जास्त असेल पिकाची नासाडी देखील होईल असं भाकीत वर्तवण्यात आलं आहे रब्बी पिकामध्ये यंदा गहू पीक सर्वात चांगलं राहील असं देखील वर्तवण्यात आलं आहे आचारसंहिता सुरू असल्याने कोणतीही राजकीय भविष्यवाणी करण्यात आलेली नाही भेंडवळच्या अनेक शेतकरी उपस्थित होते भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयाचं ही मांडणी केली जाते त्या भाकीत याप्रमाणे प्रथम सर्व पिकांची कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल कुठे कमी येईल या प्रमाण म्हणजे सर्वसाधारण धरले आहेत ते तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत तूळ आहे ज्वारी आहे उडीद आहे मूग आहे हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत किळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते आणि रब्बी पिकं आहेत रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते हरभरा साधारण आहे करडी चांगली आहे याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकाचे याप्रमाणे भाकीत केले जाते तसंच पावसाळ्याच जो आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूप आजार आहे कुठे कमी कुठे जास्त असा होईल दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगला प्रकारचा आहे चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल पण काही पिकाच सोबत जे लवकर येणारे पिक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल राजकीय कोणत्याही प्रकारचं यावर्षी भाकीत केला जात नाही कारण आचारसंहितेचा आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पानविळा कायम आहे आम्ही जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचा प्रतीक आहे कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्व आहे तर गणपतीच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर ते कायम आहे किती वाण ठेवून हे हे अठरा प्रकारचे धान्य ठेवलं जात या ठिकाणी वर्षापासून ही जे घटस्थापना होते ते घटस्थापना पाहण्याकरता येत असतो तर त्याचे अनुभव असे आहेत की बरेच वर्षापासून जे येत असतो आम्ही पाहतो अनुभवाला येतात तर म्हणजे खरोखर ते खरेच ठरतात तर महाराजांनी जे सांगितलं त्या पद्धतीनं बरेच वेळा तसं घडतेच पीक पाण्याचं पावसाळ्याचं आणखी राज्याचं राज्याचं कसं बोलू शकत नाही पण सांगितलं तर काही फरक नाही पडत असं आपल्या अळांनी मतानं बरं असं तर बरेच वेळा त्यांनी जे सांगितलं ते निश्चितपणे तसंच होते मागील वर्षी निश्चित झालं होतं हा मागील वर्षीच मी बरेच वर्ष झाले होते ज्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीनंच घडते सध्या काय परिस्थिती सांगली पिक पावसाची पहिल्या महिन्यामध्ये पावसाळा कमी सांगितला दुसऱ्या महिन्यामध्ये साधारण सांगितला तिसऱ्या महिन्यात भरपूर आणि चौथ्या महिन्यात भरपूर पाऊस सांगितला अवकाळी पाऊस भरपूर सांगितला पीक कसं सांगितलं कपाशीचे मोगम दाखवलं जरा असं आहे आणखी ज्वारीचं हे बाजरीचं पीक चांगलं दाखवलं काय वाटतं तुम्हाला तर कसं असते आता पीक, पीक पाणी हे सर्व निसर्गावर अवलंबून असते पावसाळा जर बराच ज्या ठिकाणी चांगला झाला त्या ठिकाणी भरपूर पाऊस येत म्हणजे भरपूर पीक येते आणि ज्या ठिकाणी कमी झालं त्यावेळेस जरा कमी होतं त्या पद्धतीने त्यांनी सांगितल्याप्रमाणे घडू शकते तुम्ही आहे आहे तुम्हाला याबद्दल ज्ञात हा जे रविवायची असतो हा तो कसा काय पानविळा जो आहे तो तो यावेळेस काय मत आहे त्याच्यावर मामूली थोडस किंचित समजा असं पडल्यासारखं समजा मामूली आहे काही एवढं हे नाही तसं असं आहे राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत हिंगोली लोकप्रश्न न्यूज 24.